श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. लवकरच फाल्गुन महिना संपून चैत्र महिना सुरू होत आहे. चैत्र महिना हा सनातन धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. अत्यंत पवित्र असा हा चैत्र महिना हिंदू नववर्षातील पहिला महिना असून त्यातील शुक्ल पक्षातील पहिली तिथी म्हणजेच प्रतिपदा हा गुढीपाडवा म्हणून देखील ओळखला जातो आणि याच दिवशी आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात होत असते. या तिथीपासूनच चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होत असते आणि त्यामुळेच या दिवसाला साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. याच तिथीला साजऱ्या होणाऱ्या गुढीपाडव्याला मराठी समाजामध्ये अनंत साधारण असे महत्त्व आहे. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात झालेली असते आणि त्यामुळेच वातावरणामध्ये खूप बदल होत असतात. वाळलेली पाने गळून झाडाला नवी पालवी येत असते तर आंब्याला मोहर येत असतो. हिंदू धर्मामध्ये निसर्गामध्ये होणाऱ्या बदलांचे स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळेच या सणाला साजरा करण्याची पद्धत आहे. वातावरणामध्ये वाढलेल्या उन्हाची तीव्रता कमी करण्यासाठी गुढीला कडुलिंबाची पाने लावली जातात, तर याच दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने खाण्याची देखील प्रथा असते. होळीनंतर वातावरणामध्ये जी उष्णता वाढायला लागते त्यामुळे आपल्याला अनेक आजारांना सामोरे जावे लागते. या आजारांपासून रक्षण होण्यासाठी, शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आणि पुढील काळात निरोगी आयुष्य जगण्यासाठी नववर्षाची सुरुवात या कडुलिंबाच्या पानं खाऊन करतात. दारी उभारलेली गुढी ही विजय आणि सुखसमृद्धीचे, शांती समाधानाचे प्रतीक समजले जाते आणि म्हणूनच या दिवशी काही नवीन वस्तू खरेदी करण्याची प्रथा आहे आणि त्यामुळेच या मुहूर्ताला साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा मुहूर्त समजले जाते. ही गुढी उभारल्याने घरातील नकारात्मक शक्ती कमी होऊन घरामध्ये सुखशांती नांदते असा देखील समज आहे. तर अशा या पवित्र अशा गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सुख, शांती, धन धान्य यामध्ये वृद्धी होण्यासाठी आपण आज काही उपाय पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर स्वामी स्पर्श या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. पाहूयात या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरातील धनधान्य आणि सुखसमृद्धी वाढवण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे.
या उपायासाठी आपल्याला एक तांब्याचा छोटा गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, एक मूठ नवे गहू, एक अख्खं हळकुंड, एक अख्खा हिरडा, एक मिठाचा खडा व एक मूठ नागकेशर आपल्याला हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यामध्ये पिवळ्या धाग्याने बांधून घ्यायची आहे आणि त्याची पोटली तयार करायची आहे. या पोटलीवरती आपल्याला ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याची पंचोपचार पूजा करून खडीसाखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला ओम श्रीम श्रीये नमः या लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही तयार झालेली पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरून त्या पोटलीवरती प्रत्येकी एक माळ श्री स्वामी समर्थ जप, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्राचा करून या पोटलीला आपल्याला गुग्गुल धूप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पोटली पिवळ्या धाग्यानेच बांधून ठेवायची आहे. जर तुम्ही अगोदर देखील ही पोटली बांधली असेल तर ती जुनी पोटली आपल्याला काढून प्रवाहित पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि नवीन पोटली तिथे बांधायची आहे. जर कोणत्याही कारणामुळे तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी जर ही पोटली बांधता आली नाही तर कोणत्याही बुधवारी शुभ मुहूर्तावर शुभ योग पाहून तुम्ही ही पोटली बांधू शकता. या उपायामुळे आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य याची कधीही कमतरता पडत नाही. असा हा धनधान्य समृद्धीकारक उपाय तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करून पहा. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.